Mumbai Chembur Khardev Nagar Sant Gadgebaba Maharaj सोसायटीमध्ये राहणारा सर्वसाधारण परिवारातील मुलगा चैतन्य पदकरने गेल्या महिन्यातील अमेरिकेत झालेल्या 25 ऑगस्ट ते 5 सप्टेंबरमधील अमेरिकेतील वर्ल्ड सब ज्युनियर आणि ज्युनियर क्लासिक व इक्विप्ड पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025 स्पर्धेत सर्वमधून चौथा नंबर पटकावून आपल्या भारत देशाचे नाव मोठे केले आहे. त्याचे नातेवाईक आणि मित्रमंडळी व सोसायटीमधील सर्व नागरिकांनी मिळून चैतन्य पदेंकर यांचे सत्कार व अभिनंदन केले. घाटकोपरच्या झुनझुनवाला कॉलेजमधील हा विद्यार्थी चैतन्य पदेंकर त्यांच्या परिवारातील परिस्थिती बिकट असल्यामुळे सर्वांनी भारत देशासाठी मिळवलेल्या या विजयासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागला. या स्पर्धेला जाण्यासाठी लाखो रुपयांची गरज होती. चैतन्य पदेंकर हा गरीब परिवारातून असल्यामुळे त्यांनी काही राजकीय नेते व समाजसेवक आणि काही ट्रस्टच्या माध्यमातून मदत मागितली, पण काही ठिकाणी त्यांना निराश होऊन जावे लागले. पाहिजेल तशी मदत मिळाली नाही तरी पदेकर परिवाराने हार न मानता पॉवरलिफ्ट चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी मोठा संघर्ष करून पाठवण्यात आले व आज चेंबूरच नव्हे तर आपल्या संपूर्ण भारत देशाचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर उज्ज्वल केले आहे. आज चेंबूरच नाही तर इतर भागातून येऊन लोकांनी चैतन्य पदेकरला त्याच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या.
माझं नाव चैतन्य पंदेकर आहे. मी आता कोस्टारिकामध्ये गेलो होतो इंटरनॅशनल पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिपसाठी. ते वर्ल्ड चॅम्पियनशिप होती आणि तिथे माझं फोर्थ प्लेस लागलं आहे. अजून काय बोलू?
काय पहिली प्रतिक्रिया आहे? देशाचं नाव तुम्ही रोशन केलेलं आहे एवढं लांब जाऊन, याचं श्रेय तुम्ही कुणाला देणार, काय सांगा?
मला खूप असं प्राऊड फील होतं आहे. मी तिथे माझ्या देशाला रिप्रेझेंट करू शकलो आणि माझं श्रेय पूर्ण माझ्या मम्मी आणि पप्पा आणि माझ्या बहिणीला जातं आहे, कारण की त्यांनी माझी खूप मदत केली या पूर्ण जर्नीमध्ये.
हा जो खेळ आहे, किती स्पर्धक होते, पहिल्यांदा तुम्ही कसं गेला तिकडे, काय वाटलं तुम्हाला बघून आणि जेव्हा अचीवमेंट मिळाली तर कसा तुम्हाला प्राऊड फील झाला आहे?
असं इकडे वर्ल्ड चॅम्पियनशिप होती, त्या हिशोबाने जेवढेही देश होते ते सगळ्यांनी पार्टिसिपेट केलं होतं. त्यातून मी होतो India मधून आणि तिथे कॉम्पिटिशन खूप होतं चांगलं, तर मला ते खूप चांगलं वाटलं त्यांच्यासोबत कॉम्पीट करून. एक्सपिरियन्स माझा खूप चांगला होता.
तुमची कशी प्रॅक्टिस तुम्ही कसं केलं, तुम्ही तुमच्या बाकी वेळ कुठे जातो, काय करता तुम्ही आणि याच्यासाठी कसा वेळ काढला तुम्ही, काय तुमचे कोच कोण होते, काय डिटेल द्या.
मी आता ओके, मी आता सध्या मास्टर्स करतो आहे, सेकंड इयरला आहे आणि त्या हिशोबाने मी कॉलेज करून प्रॅक्टिसला मॅनेज करायचो आणि माझे कोच विक्रोळीमध्ये आदर्श शेवाळे आणि सैदल सोंडे यांच्याकडे मी ट्रेन करत होतो.
तुम्ही काय सांगाल, तुम्हाला ह्या अनुभवातून तुमचं लहानपणापासून ह्यामध्ये आवड असल्यामुळे तुम्हाला हे करता आलं का?
काय समजलं नाही म्हणजे.
म्हणजे तुला ही आवड कधीपासून आहे
हा
तेव्हापासून सुरू झालं.
आणि तुझ्या
स्पोर्ट्स कधीपासून तुम्ही स्पोर्ट्स हे करताय?
मी आधी म्हणजे माझी आवड ही लॉकडाऊनमध्ये निर्माण झाली. मी जसं जिम करत होतो तिथून स्टार्ट झालं सगळं आणि आस्ते आस्ते मी प्रॅक्टिस करून माझं म्हणजे माझ्यात जे बदल झाले त्यामुळं असं वाटलं की मी या क्षेत्रात काही करू शकतो. त्या हिशोबाने माझी प्रॅक्टिस मी अजून वाढवली आणि आता मी जिथे आहे त्या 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 ह्यानीच आहे.
पुढच्या टार्गेट तुमच्या काय असेल, कुठला टुर्नामेंट येणार आहे ज्याच्यासाठी प्रॅक्टिस सुरू आहे?
आता माझे एशियन्स ट्रायल्स असणार डिसेंबरमध्ये, तर त्याची मला प्रॅक्टिस चालू आता चालू आहे माझी प्रॅक्टिस त्याची आल्यापासून. असं.
घरातले एवढे खुश आहेत, आजूबाजूचे लोक आहेत, मित्र, त्यांची काय प्रतिक्रिया, ते लोक काय म्हणतात, काय येऊन तुम्हाला भेटतात, काय सांगतात?
ते लोक खूप अभिनंदन करतात, सगळ्यांना असं प्राऊड फील होतो माझ्यावरती. ते मला खूप चांगलं वाटतं असं बघून.
तुमचं भवितव्यामध्ये पुढे जाण्यासाठी तुम्हाला मार्ग मिळाला तर तुम्ही काय करू शकता?
मला असं पॉवर लिफ्टिंगमध्ये खूप अजून करायचं आहे, अजून खूप इंटरनॅशनल मेडल असे मिळवायचे आहेत आणि पॉवर लिफ्टिंगमध्ये असं माझं नाव खूप मोठं करायचं आहे, ज्याने माझे मला लोकं ओळखतील पॉवर लिफ्टिंगच्या हेतू.
प्रत्येक क्षेत्रात कोणीतरी रोल मॉडेल असतो, तुमचा रोल मॉडेल कोण आहे, काय सांगा?
माझा रोल मॉडेल माझे पप्पा आहेत. त्यांनी त्यांची मेहनत वगैरे बघून मी त्यांच्यासाठी सगळं करतो. मेन मेन तर माझ्यासाठी तेच आहेत.
पहिली प्रतिक्रिया ही आहे की ह्यांनी जे मेडल आणलं ते ते पाहून खरोखर डोळ्यातून अश्रू आले, कारण त्याची मेहनत जी एवढा दिवस करायचं ते फायदा झाला त्याच्या मेहनतीचा. ही आमची पहिल्या प्रतिक्रिया.
जसं
मुळात आमच्या घरामध्ये आमचं कुटुंब एक छोटं कुटुंब आहे, छान कुटुंब. आमचे 3 भाऊ आणि आमचे त्याच्यामध्ये आमची तब्येत म्हटल्यानंतर आम्ही एक प्रबळ, पण हा मुलगा असा निघाला आमच्यात की तो बॉडी बिल्डरच्या पद्धतीने झाला. मुलं पहिला सुरुवात त्यांनी एक अशी केली, शाळेतून सुरुवात केली की कराटे, म्हणून त्याला ही आवड कराटेची होती. कराटे खेळत खेळत तो कमीत कमी लॉकडाऊनपर्यंत त्याचा ते गेम चालू होतं. त्याच्यानंतर लॉकडाऊनमध्ये घरी बसल्यानंतर त्याला घरातच व्यायाम करत वगैरे असे करत नंतर त्यांनी बॉडी बिल्डर, मग नंतर त्यांनी ह्या क्षेत्रामध्ये वेटलिफ्टिंगमध्ये आला आणि नंतर वेटलिफ्टिंगमध्ये त्यांनी कॅरियर करायचं ठरवलं. आणि तो शाळेमधून आणि कॉलेजमधून करत करत पुढे आल्यानंतर आता गेली एक वर्ष जेवढ्या स्पर्धा होत होत्या पूर्ण महाराष्ट्रात असो, देशात असो, आपल्या चेन्नई वगैरे अशा पूर्ण देशाच्या होत होत्या, तिथे जाऊन तो करत गेला. त्याचा प्रत्येक स्पर्धेमध्ये त्याचा सेकंड नंबर तर फायनल व्हायचं. त्याचं स्वप्न एकच होतं की मी गोल्ड मेडल घेणार, पण शेवटपर्यंत त्याचं ते स्वप्न तिथून तो पाठी येत गेला. नंतर त्यातून तो चेन्नईमध्ये गेल्यानंतर त्याला ते सिल्वर मेडल मिळाला आणि तिथून त्याला पार्टिसिपेशन इथपर्यंत आलं आणि तो तिथे गोष्ट अमेरिकेपर्यंत जाऊन पोचला. आम्हाला हे अभिमान वाटतो त्याला मेडल भेटलं हे नंतरची गोष्ट, पण आमचा मुलगा अमेरिकेपर्यंत जाऊन देशाचं नाव लोबोमध्ये खेळतो ते आम्हाला अभिमान वाटला. आमच्या कुटुंबाचं ते नंतरची गोष्ट आली, पण देशाच्या लोबोमध्ये देशाचा लोबो घेऊन तो तिथे खेळला जातो. India चा चैतन्य पंदेकर हा एक नाव तिथे आलं, त्याचा अभिमान सर्वात मोठा वाटतो. आणि असाच पुढं जावं आणि देशाचं नाव पहिलं त्यांनी रोशन करावं, नंतर आमच्या पंदेकर कुटुंबाचे नाव रोशन होईल, पण पहिलं देशाचं नाव रोशन त्यांनी केलं आहे आणि ते आम्हाला अभिमानात वाटतो. नोकरी आम्ही बघा, आम्ही एक सामान्य कुटुंबातून आलेले, आम्ही शिक्षण आमचं होतं 11वी 12वीपर्यंत. त्याच्या वडिलांचं शिक्षण हे 5वी ते 7वी आणि ते एक छोटंसं काम एक संस्थेमध्ये काम करणारे माणसं आहेत आणि मी एक छोटं एक कॅन्टीन चालवणारा माणूस आहे. पण त्यातून आम्ही आमच्या मुलांना शिकवत शिकवत आज पुढंपर्यंत आणलेत. माझीही मुलं आज इंजिनियर झालेत, तर हाही एक त्या लेवलमध्ये आहे, मास्टर करतो आहे. शिक्षण घेऊन तो ह्या क्षेत्रामध्ये आहे, तो एक अभिमान वाटतो. शिक्षण त्यांनी सोडलं नाही, शेवटपर्यंत शिक्षण चालू आहे. त्याची बहीण पण आज मेडिकलला ट्राय करते, तेही होईल आणि त्यातूनच आम्ही पुढे आलो आहे.
सर, त्याच्या चेहऱ्यावरती कधी हास्य दिसत नाहीये त्याच्या.
नाही, त्याचा चेहरा म्हणजे अक्षरशः कोणाला रे का तू करणारा नाही आहे, काही बोलत नाही तो जास्त, फक्त त्याचं काम, त्याचा अभ्यास आणि त्याची स्टडी आणि जे करतो त्याचं बॉडी बिल्डरसाठी जे लागणारं जे पाहिजे त्याचं मेंटेन काय करायचे स्वतःहून करणार. त्याचं ते खाणं खुराक जो आपण बोलतो तो खुराक स्वतः बनवणार आणि स्वतः खाणार. कारण का त्याचे आई वडील आहेत बुवा, म्हणजे आम्ही वारकरी पंथातले लोक आहोत. त्याचे आईवडील कधी मटण मच्छी खाल्ले नाही आहे, पण त्याचं तो त्याच्यासाठी ते देत राहतात. त्यांनी आणायचं, त्यांनी करायचं आणि तो स्वतःही करतो आणि स्वतः खातो आणि स्वतःच्या हाताने सर्व बॉडी का जे बनवले ते स्वतःच्या हाताने बनवले. आम्हाला अभिमान वाटतो की त्याच्या आईवडील पण आजपर्यंत कधी त्याला नाही म्हणून नाही कोणती गोष्ट बोलले आणि त्याच्यावरती विश्वास ठेवून सर्व गोष्टी करत आलेत, हेच आम्हाला अभिमान वाटतो. आणि ह्याच्या पुढं देशाचं नाव किती चांगलं होईल हे त्याच्यासाठी त्यानं प्रयत्न करावा आणि तो करत राहणार हे आमच्याकडून अपेक्षा आहे.
पहिल्यांदा आम्हाला कळलंच नाही तो कधी गेला होता, कारण की त्याचीच अट होती की कोणाला सांगू नका. जोपर्यंत मी माझं अचीव पूर्ण करत नाही तोपर्यंत हे बाहेर कोणाला कळून देऊ नका.
पण ज्यावेळेस आम्हाला कळलं की तो त्या बाहेरच्या देशात गेला आहे भारता आपल्या देशासाठी, तर आम्हाला खूप त्याचा गर्व झाला. आता लहान मुलं पण दादाला त्यालाच बघून खूप खुश झालेत की दादा बाहेर गेला आहे, दादासाठी इंटरव्ह्यू होतोय, लोक येत आहेत, भेटत आहेत, एवढे दादाला काय केले दादाने असं ह्यांना अजून त्याचे अनुभव नाही. पण हाच विचार आम्ही आमच्या मुलांना, बिल्डिंगच्या मुलांना सगळ्यांना आम्ही तेच सांगतो की बाबा ह्याच्याकडून आता काहीतरी शिकायचं आहे. जसं ह्यांनी जी मेहनत केली तशी तुम्ही करा, तुम्हालाही लोक येतील, भेटतील, तुमचा इंटरव्ह्यू घेतील.
मी काय प्रयत्न तर केला नाही, फक्त त्याच्या साईडनी उभी राहिली आणि प्लस त्याचे डॉक्युमेंट्स अँड ऑल सगळं बाकी बाहेरून जे मला करता आलं तेवढं ते केलं मी. मीन्स लाईक सगळे डॉक्युमेंट सेट करणं, मी सगळे शॉपिंग अँड ऑल सगळं सगळं केलं मी त्याचं. जेवढं त्याला मदत पाहिजे तेवढी मदत केली. बस, अजून मी काही केलंच नाही. ते त्यांनी केलं, माझ्या तर मला बोलता येत नाही, पण ते खूप मोठी गोष्ट आहे. मीन्स करणं जेवढं लाईक India चं नाव मोठं करणं मीन्स लाईक खूप मोठंच आहे. माझ्या मैत्रिणींना वाटतच नाही तो माझा भाऊ आहे.
रक्षाबंधनला भाऊ कधी हसला होता का तुमच्यासोबत?
<laughs> तसा तो हसत नाही, पण हसतो मोस्टली, खूप कमी हसतो तो. मला माझ्या भावावर खूप अभिमान आहे आणि असणार ऑलरेडी.
तर मी नाव सांगतो की माझं नाव राहुल पंदेकर. मी याचा मोठा भाऊ आहे. ठीक आहे. म्हणजे मोठा भाऊ कमी, आम्ही सगळे मित्रच जास्त असं फिरतो वगैरे, किंवा म्हणजे बाहेर तर जास्ती करून आम्ही फ्रेंडशिपमध्येच ठेवतो. तर सगळ्यात पहिली पोस्ट ही मीच बघितलेली, म्हणजे असं बोलू शकतो इनडायरेक्टली घरातून, पंदेकर कुटुंबातून मीच बघितलेली. तेव्हा मला सगळ्यात जास्त प्राऊड का फील झालं, कारण की त्यांनी India असं अनाऊन्स केलेलं. तर India चं नाव हे पंदेकरांनी पहिल्यांदा कोस्टारिकामध्ये ऐकलं असेल, <laughs> तर त्यामुळे खूप आनंद झाला. ॲक्च्युली मी पण त्याच क्षेत्रामध्ये असं USचंच काम करतो, बेसिकली पॅनल्स वगैरेचं. तर खूप अभिमान वाटला की पंदेकर तिकडे कोणतरी बोलतंय हे ऐकून.
पुढे काय वाटतं तुम्हाला? हा फक्त एक कंट्री नाही, सगळ्या देशात, अख्खा जगात.
माझी तर तीच इच्छा आहे की सगळीकडे पंदेकर हे नाव, चैतन्य पंदेकर असं वाजला तर आनंदच होईल आणि तो करेल पण, कारण की त्याची मेहनत पण तेवढीच आहे. कारण की आम्ही आमच्या डोळ्याने बघतोय, परत घरच्यांचा त्याला, त्या मम्मी पप्पांचा तेवढा सपोर्ट आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला तेवढाच पाठिंबा असतो. आणि प्लस त्याची मेहनत त्याच्यावरती दुप्पट आहे, मी तर बोलेन की डाएटपासून जिममध्ये मेहनत करण्यापर्यंत. आणि त्याचे मित्र त्याला एवढे सपोर्ट करतात प्रत्येक गोष्टीमध्ये की ते पण तेवढ्याच मेहनतीने सोबत असतात किंवा कुठल्याही कारणासाठी कधी त्याला नाही नाही म्हटलं. आणि त्यांनीही खूप मेहनत केलेली आहे या सगळ्यामध्ये.
तर इयत्ता पहिलीपासून आम्ही एक दुसऱ्याला ओळखतो. आधी आम्ही म्हणजे आधी कराटेमध्ये होतो सोबत, तिकडे सोबत म्हणजे असे खूप प्रॅक्टिस केली किंवा म्हणजे खूप प्रवास, म्हणजे तिकडे मोठा प्रवास होता खूप, 10 वर्षाचा प्रवास होता तिथपर्यंत. मग लागला लॉकडाऊन.
लॉकडाऊनमध्ये आम्ही सोबत जिमच चालू केली. मग जिममध्ये चालू करता करता हळूहळू हळूहळू तिथून पॉवर लिफ्टिंगमध्ये आलो. मग पॉवर लिफ्टिंग करता करता म्हणजे आवड झाली एक ती पॉवर लिफ्टिंगची. मग त्या विचार केला की त्यातच पुढे भविष्य करायचं आहे. मग सोबतच खूप सारे कॉम्पिटिशन खेळलो, पुढं जात गेलो. मग त्याच्यात एक दुसऱ्याला सपोर्ट करत तो आज इथे पोचला, तर खूप प्राऊड वाटतं त्याबद्दल.
आता पुढचा हा पहिला स्टेप समजा हे हे पार झालं.
हो हो.
पुढे अजून दुसऱ्या टुर्नामेंट, दुसऱ्या चॅम्पियनशिप असतील, त्यामध्ये त्याच्यासाठी कशी तयारी तुमची सुरू आहे? यांना कसं तुम्ही प्रॅक्टिस करून घेता?
तयारी तर चालूच राहते आता, म्हणजे एक एक कॉम्पिटिशन झालं मग दुसऱ्या कॉम्पिटिशन तयारी चालूच राहते. तर आता तेच चालू आहे पुढे कॉम्पिटिशनची तयारी.
पासून खूप अभिनंदन, कारण शिक्षण आणि हे दोन्ही सांभाळत या लेवलपर्यंत वर्ल्ड कॉम्पिटिशनमध्ये ओव्हरऑल फोर्थ रँक मिळवणं म्हणजे खरंच खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. आता ह्याचं उदाहरण आम्ही इथल्या सगळ्या लहान मुलांना देतोय की बघा, सगळा अभ्यास करत या लेवलपर्यंत जाणं म्हणजे खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्याबरोबर त्याच्या मेन म्हणजे आई वडिलांचं आम्हाला खूप कौतुक वाटतंय, कारण त्याला इतका छान सपोर्ट करतायत. आम्हाला खरंच खूप त्याचं कौतुक वाटतंय. Proud of you Chaitanya.
आपण काय सांगाल? आपण रहिवासी आहात, लहानपणापासून पाहत असतो त्याला, तर त्याचा स्वभाव कसा आहे आणि काय आहे?
खूप शांत आहे, खूप मनमिळावू आहे आणि मेन म्हणजे मुलांशी त्याचं रिलेशन खूप छान असतं आणि सतत तो एकदम फोकस असतो जिमबद्दल किंवा त्याच्या स्पोर्ट्सबद्दल खूप फोकस असतो. खूप शांत स्वभावाचा आहे, पण त्याच्याबरोबर तो इतका फोकस आणि स्वतःच्या गोलपर्यंत पोहोच हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आम्हाला खरंच अभिमान वाटतो.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।